जिकडे प्रगती आहे तिथे अधोगती आहे.
हं.
तुम्ही सगळं डुप्लिकेट करू शकता, क्रिएट करू शकता, आवाज क्रिएट करू शकता, इमोशन कसं क्रिएट करणार?
हं.
कम्प्युटरला अश्रू येत नाहीत.
जर आता आपण बघितलं तर AIचं प्रस्थ जे आहे ते वाढलेलं आहे आणि व्हॉईस जो आहे तो क्रिएट केला जाऊ शकतो. तर या अनुषंगाने कसा विचार करतात?
नाही, फक्त AIचा फक्त माझ्याकरता आईकडनं काहीतरी विचारण्यासाठीच आहे, त्या पलीकडे नाही आहे.
हं.
नाही आहे खरंच. हो.
आणि ए आई जरा हे दे ना मला.
<laughs> तेवढंच.
<laughs> पण तुला काय वाटतं?
तर आणि मी सांगतो का, हे काहीही आलं तरी कधीही येतं तेव्हा त्याची क्रेज असते, जेव्हा नवीन नवीन असतं काही दिवसांकरता.
हां. काही दिवसांसाठी.
जेव्हा व्हिडिओ पण आला होता तेव्हा फिल्म इंडस्ट्री हलली होती की VCRमध्ये लोक पिक्चर बघायला लागली आहेत, थिएटरमध्ये कोण येणार.
हां. हं.
पण त्यानंतर ते ओसरलं ना. जेव्हा OTT आलं तेव्हासुद्धा लोकांनी, TV आला तेव्हासुद्धा लोकांना तसं वाटलं. पण काही नाही, ते येतं ते राहतं, पण जे आहे ते पुसलं जात नाही.
हं. त्याला मिटवता नाही शकत. हं.
तर त्यामुळे AI येऊ दे किंवा ह्यानंतर अजून भरपूर गोष्टी येणार आहेत.
हं, हं.
Shonali, let me tell you, हे आता येत आहे नवीन एक एक म्हणून आपण त्यांची नावं घेतो आहोत,
जी सुरुवात आहे.
हं.
नंतर सुद्धा अनेक गोष्टी येणार आहेत. पण ह्याचा अर्थ तुम्ही सगळं डुप्लिकेट करू शकता, क्रिएट करू शकता, आवाज क्रिएट करू शकता, इमोशन कसं क्रिएट करणार?
हं. ते नाही होत.
हं. खरंय.
तोच मुद्दा मला बोलायचा होता. राइट.
कम्प्युटरला अश्रू येत नाहीत.
Well said. खरंय.
हां,
म्हणून म्हणतो ना, की याबद्दल थोडासा विषय जाईल दुसरीकडे, पण जेव्हा आपण कोविडच्या काळामध्ये सगळ्यांशी एकमेकांशी कनेक्टेड होतो, आपण व्हिडिओ कॉल करत होतो, आपण व्हर्च्युअली एकमेकांना भेटत होतो, पण तो स्पर्श जो आहे तो आपण मिस करत होतो.
मिस करतो तो.
हो ना?
करेक्ट आहे.
खरंय खरंय, ॲब्सोल्युटली राईट. बट मला तरी असं वाटतंय की तो एक काळ असतो छोटासा, म्हणजे तो काय परमनंट नसतो.
हं. हं, हं.
आणि पण चेंज नावाची जी गोष्ट आहे ना, ती या पूर्ण युनिव्हर्समध्ये कायम आहे, सतत होत राहणार.
हं. हं. पण जर असं येऊ शकतं ना, की AIच्या मदतीने आपण अजून काही चांगल्या गोष्टी पण करू शकतो, नाही?
अर्थात हे बघ, जिकडे प्रगती आहे तिथे अधोगती आहे, प्रगतीबरोबरच अधोगती येते.
हं. हं. जेव्हा तुम्ही त्याच्यावरती डिपेंडंट होतात.
हां, तर त्यामुळे तुम्हाला काय अवॉइड करायचं आहे, काय घ्यायचं आहे हे शेवटी तुमच्या हातात.
बरोबर आहे.
तुझं?
माझंही हेच मत आहे. कारण कितीही म्हटल्यानंतर टेक्निकली तुम्ही एखाद्या गोष्टीला सुधारू शकता.
हं.
पण ती मुळात असणं फार गरजेचं आहे. म्हणजे लाईव्ह गाणं फार महत्त्वाचं आहे.
हं. हं.
त्याच्यानंतर आजकाल ऑटो ट्यून पण यूज करतो, तर त्यातलाच भाग आहे तो. मग आवाज क्रिएट करायला लागले.
हं.
पण जे ह्युमन एरर म्हणतो आपण, की माणूस आहे, त्याच्यातला जो टच आहे तो पाहिजे ना गं. तर त्याच्याशिवाय कसं काय शक्य आहे?
हं.
कितीही म्हटलं तुम्ही, त्याचे साउंड्स तुम्ही क्रिएटच नाही करू शकत.
ट्यून केलेला साऊंड तुम्हाला कळतोच कळतो. ऑटो ट्यून वापरलाय की नाही तो कळतोच कळतो.
ते टेक्निकलच वाटतं शेवटी.
तुम्ही कितीही करा, तेच तुम्हाला परत व्यवस्थित गायल्याशिवाय शक्यच नाही आहे ते. आणि तेच आपल्याला महत्त्वाचं होतं आणि तेच कनेक्ट करतं मला असं वाटतं. ते जे आमच्या इथे कनेक्ट होतं ते ऑटो ट्यून केल्यानंतर ते त्याला टेक्निकली खूप साऊंड केल्यानंतर प्रोसेस करून त्याला त्याचं एक ट्विक करून ते नाही मजा येते त्याची.
प्रोसेस होतो.
जे लाईव्ह
बरं, तुम्ही पिच करेक्ट कराल, इमोशन कसं घालणार?
ते नाहीच होणार ना.
<laughs>
डायनॅमिक्स कसे कराल गाण्यातले?
खरंय, खरंय. पण मला सांग की जरी AIच्या व्हॉइस क्रिएशनबद्दल आपण बोललो, तर तुम्हाला कोणाचा आवाज AI through create करायला आवडेल?
कोणाचंही नाही.
मला पण नाही.
मला त्या आवाजाला ऐकायला आवडेल.
<laughs>
हां.
Radio City, Radio City, Radio City.
Radio City, रग रग में दौड़े सिटी.